श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अतुलनीय शौर्य, पराक्रम आणि त्यागातून रयतेचे सार्वभौम स्वराज्य स्थापन केले. 6 जून 1674 रोजी दुर्गराज रायगडावर शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला आणि महाराज अभिषिक्त राजे बनले. महाराज छत्रपती झाले. महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे एक नव्या कालखंडाची सुरुवात होती. या निमित्ताने महाराजांनी राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना निर्माण केली. भारतभूमी परकीय सत्तांच्या जोखडातून मुक्त होण्यास खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. हा सोहळा म्हणजे आपल्या इतिहासातील एक सुवर्ण दिवस आहे. श्री शिवराज्याभिषेक दिन म्हणजे जणू भारतीय भूमीचा पहिला स्वातंत्र्य दिवस.
जय शिवराय, राधे राधे. कसे सर्वजण? मजेत ना? फिरताना फिरायलाच पाहिजे. मी प्रसाद गोजे, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलंच आहे आज आपण कुठे चाललो आहोत. आज तो सोनेरी क्षण ज्याची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहतो. तर आज आहे 5 जून. आपण आणि आपले मित्रपरिवार आज जाणार आहोत श्रीमान श्री रायगडावर महाराजांचा 352वा राज्याभिषेक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत रायगडावर चला आणि त्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा. 8:30 वाजता आम्ही निघणार होतो, त्यासाठी आम्ही नाईटवरनं लवकर आलेलो आहोत. आणि निघायच्या वेळी आमच्या एका मित्राचा कॉल आला, तो येत आहे, त्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. आता तुम्ही पाहू शकता किती वाजले आहेत, 9:45 वाजलेले आहेत. तर थोड्या वेळात आम्ही निघू. ते आता तुम्ही पाहू शकता आमचा बाकीचा मित्र टाइमपास करत आहेत. एक तर आमच्या घरी झालेला आहे आणि एक आमच्या मावशीचा मुलगा आहे. चेरी इकडे जस्सी.
नाही, माझा आहे का? आहे का? आहे का C2C?
Jassi येते.
म्हणजे इमर्जन्सी कधी लागला तर.
चला मग भेटूया आपण पुढे डायरेक्ट थेट. आपली धन्नू. गणपती बाप्पा मोरया. पाऊस आला फायनली बाबा. पाऊस आमच्या मला कमानी इथून रायगडावर किमान 20 किलोमीटर असेल. <coughs> पोलीस आहेत, तसं कमानी तर थांबून देत नाही, त्यामुळे आम्ही पटकन व्हिडिओ काढले. तुम्ही बघितलेच व्हिडिओ काढताना मी जसा अँगल भेटला त्या अँगलला मी व्हिडिओ काढले, कारण पोलीस तिथे थांबून पण देत नाही कमानीवर, पण गर्दी होऊ शकते त्यामुळे.
खूप भूक लागली होती, आम्ही सर्वजण नाश्ता करायला थांबलो होतो. मग इथे नाश्ता केला तर थेट जाणार रायगडावर पायथ्याशी. चला मग भेटूया पुढे आपण. पार्कसारखं नियोजन बघा, प्रचंड अशा गाड्या आहेत. हा आपला रायगड.
सगळ्या गाड्या लागणार.
फायनली आमचं झालेलं आहे. आता इथून चालत जायला लागेल गडाच्या पायथ्यापर्यंत किंवा बस आहेत. आम्ही गडावर समजू बस आहेत का नाही आपले मंडळ. फायनल तर आम्ही झालेलो आहोत आमचं सर्व. इथून बस पार्किंग तर बघितलं तुम्ही, खूप मोठे पार्किंग आहे. आज तारीख 5 आहे आणि उद्या तर पूर्ण भरलेलं असेल पार्किंग. आता आम्ही सर्व आमचं टेंट आणि पार्किंगचं सामान सर्व नेऊ, जे नको ते तिकीट टाकून ठेवू. चला मग भेटूया आपण डायरेक्ट पुढे. जायचं नियोजन कसं ते मी तुम्हाला दाखवतोच. लास्ट पार्किंग हेलिपॅड आहे. इथे उतरले का आपल्याला गडावर जाण्यासाठी बसची सोय केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही आता चालत आलो, आम्हाला मार्केट दिसलं. आपण आपल्या मित्राचं मत विचारूया मार्केटचं काय आहे.
Welcome to blog.
<laughs> याच्यावर मग शॉपिंग केली का नाही? काय तुम्हाला आवडलं का नाही?
नाही नाही गेली ना.
का हो? हा एवढे छान छान टी शर्ट होते 150ला 2 ते भाऊ आमच्याकडे आहे ऑलरेडी, आम्ही कशाला घेऊ.
तुम्ही का नाही घेतलं मग?
पायथ्याशी पोचलेलो आहोत. तुम्ही मागं पाहता ते एंट्री गेट आहे. सध्या एंट्री गेट बंद केलेलं आहे. दुसरा जरूरत नाही एंट्री गेटचे, हा सध्या एक्झिट गेट ठेवला आहे गर्दीमुळे. बघा इथे तुम्हाला औषध भेटू शकतात, औषधासाठी आहे.
हे बघा गडावर पारंपरिक सोन्याचा गाणा. बॅगेत तुम्ही पाहू शकता, आमच्यासोबत साक्षात युवराज छत्रपती संभाजी राजे आमच्यासोबत चालत होते. हे बघून आम्हाला खूप चांगला उत्साह आला. फायनली आमचा टेंट लावून दिलेला आहे. आम्हाला टेंट कोणाच लावता येत नव्हता. साईडच्या एक दादाला आवाज दिला, त्याने आमची थोडी हेल्प केली, आम्हाला गायडन्स केला कसं लावायचा टेंट. तुम्ही तो व्हिडिओ बघायलाच, आम्ही किती मजा तर खूप केली. विटा बघा, विटांचा सपोर्ट लावून टेंट लावला आम्ही, कारण आमचे ते लॉक आहेत ते लई स्पीक आहेत, खतरनाक लॉक आहेत. आणि टेंट आम्ही डायग्राम नाही काय नाही, अंदाज पंच आम्ही टेंट लावलेलं आहे. हे बघा, टेंट लावलं नाही ना लगेच जागा किमटाला मोकल्या बघा लगेच.
बघा सग
बाहेर झोपू त्यांना. अजून मानस बिनसचा इकडं आता घेऊ नका त्यांना.
डील तयार झालं, डील ओके.
बॉईज, टेंट तयार झालाय. मी एकट्याने केलंय, बाकी कोणी काही केलं नाही.
एक काम करू, मी काय बोलतोय,
मी एकटा भाऊ आहे, एकट्यानेच काम.
व्हिडिओ मध्ये दिसेल तुम्हाला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
हे ऐक.
Bye bye.
जेवण तर आमचं झालेलं आहे. अप्रतिम असं जेवणाची सोय होती इथे. खिचडी भात आणि गोड शिरा होता. खूप भारी जेवण होतं, चविष्ट. आम्ही पोट भरून जेवलो आणि आता आम्ही गोंधळाची वाट बघत आहोत. आमच्या मंडळी गोंधळाची वाट बघतो. गोंधळ झाला का आम्ही मग जाणार, टेंट लावलं तिकडे, मग सगळी झोपणार. चला मग भेटूया आपण डायरेक्ट गोंधळाला.
म्हणजे म्हणजे परत न फिरणारी, जी म्हणजे जुनी जगात सुद्धा मिळणारी.
फायनली सर्व झालेलं आहे. तब्येत थोडी आपली वीक झाली, म्हणून आपण टेंटकडे आलेलो आहोत. आपण थोडा आराम करू, कारण उद्या आपले 4 वाजता कार्यक्रम चालू होते, त्यामुळे आपण आराम करू. बाकीचे मंडळी आपली गेले जगदीश्वराच्या मंदिराकडे रात्रीचा व्ह्यू बघायला, पण आपली तब्येत काय ठीक नव्हती म्हणून आपण आलो टेंटकडे. आता आपण थोडं झोपणार. हां, उद्याचं एन्जॉयमेंट करायचं, मग थोडा आपण आराम करू बॉडीला. आज खूप मजा केली, खूप म्हणजे खूपच. चला भेटू आपण उद्या. चला, जय शिवराय. शुभ सकाळ मित्रांनो.
आमचे सकाळ झालेले, तयारी वगैरे झालेली, मग थेट जाणार आहोत नागरखान्यात कार्यक्रम बघायला. कार्यक्रम बघायला झाला मग थोडा नाचणार तिथं, ढोल ताशा वाजणार, नाचला मग किल्ल्याचं दर्शन घेणार आणि मग भोजन करणार, खाली उतरायचं नियोजन, असा दुसरा प्लॅन आहे. मध्ये आजचा दुसरा दिवस, आजचं पण काय काय कार्यक्रम होता ते मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, सोबत राहा तुम्ही. चला मग आम्ही चाय पिऊ, भूक लागली सर्वांना, नाश्ता केला का मग डायरेक्ट कार्यक्रमात जाऊ. चला मग भेटू डायरेक्ट कार्यक्रमाच्या इथे.
हे महाराजांचे निवासस्थान. महाराजांनी याच ठिकाणी आपले प्राण सोडले.
बहादुर बेटा पैदा नहीं होता, सब नामर्द हिजड़ों की बारात. आणि औरंगजेबानं काय करावं, डोक्यावर हात घातला, हिरे माणिक मोती लावलेला तो 7 पिढ्यांचा औरंगजेबाचा मुकुट उतरवला, हातात धरला, फेकून दिला. आणि औरंगजेब करायला, जब तलक वो संभा मिल नहीं जाता ना, तब तलक ये औरंगजेब अपने सर पे ताज नहीं रखेगा. म्हणजे ज्या संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या डोक्यावरचा ताज उतरवला तो
प्रशांतजी दरेकर आणि त्यांचे सगळे सहकारी.
महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. सोहळा मराठी मातीचा सण हो आला रे.
ही तीच माती आहे. इथे इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज, मोगल या सर्वांनी झुकून महाराजांना मुजरा केला होता.
ही बघा लाईन जिंतेश्वराच्या मंदिर जाण्यासाठी झालेलं आहे आमचं सर्व. आता आम्ही निघायची तयारी चालू केलेली आहे. बघा आमची मंडळी टेट काढतात. त्याला खूप गर्दी आहे, त्यामुळे आम्ही आता 11:30 वाजले आहेत, खाली उतरायला सुरुवात करतो. चला मग भेटूया. फायनली सोहळा संपन्न झालेला आहे आणि आम्ही आता खाली पण उतरलेलो आहोत. आपले मित्रपरिवार थांबलेले आहेत, अजून आले नाही. आपले मित्रपरिवार अजून आले नाही, त्यामुळे थांबलेलो आहोत. त्यांची वाट बघू. येईपर्यंत आपण पॉपकॉर्न खाऊ. चला मग.
1.5 तास आम्ही उतरण्यासाठी रांगेत थांबलेलो. खूप धक्काबुक्की, पब्लिक कुठं ऐकतंय का? अखंड कष्ट त्रास सहन करून आम्ही उतरलो. म्हणजे असंच मत आपण आपल्या मित्रांचं विचारूया, त्यांना काय वाटलं.
तू जेवला ना?
स्वप्नील, तुम्हाला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
हा, 2 दिवस काय मग मजा केली?
मस्त, लय मजा केली.
हा, पुढच्या वर्षी येणार?
हो नक्की, पण जास्त दिवस राहणार, झटकीला नाही निघणार.
हा
पुढच्या वर्षी येऊ पण आरामात निघू.
हा, आरामात निघायचं.
5 वाजता निघलो तरी.
अथर्व,
मी काय केलं माहिती मला लय कसं तरी झालं.
कसं वाटलं तुम्हाला? हा, पहिलाच वर्ष ना?
म्हणून मी ओरडून तिकडे पलीकडे गेलो. ती लाईन.
हे बघा आमचं निलेश, हे पण यांचं पण पहिलाच वर्ष. कसं वाटलं तुम्हाला?
खूप भारी.
हा, अजून किती दिवस थांबले तुम्ही?
खूप भारी वाटलं. 2 दिवस.
पुढच्या वर्षी येणार का?
नक्की, लवकर.
शंकर, कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर वाटलं.
तुम्हाला ते 1.5 तास थांबले ते त्यांचा अनुभव का होता?
कुठला?
1.5 तास थांबले का तुम्ही उतरण्यासाठी?
उतरण्यासाठी ना भयंकर खतरनाक गर्दी होती.
हा? असं वाटतं का वस्तीच करावी, टेंट लावा असं वाटत होता.
हा हो.
आणि आपला प्रवास पण इथे संपूया. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.